नमस्कार मित्रांनो, सध्या दोन हजार पंचवीसमध्ये भरपूर पोलीस भरतीच्या जागा निघाल्या आहे, परंतु आज आपण बघणार आहोत जेल पोलीस म्हणजे कारागृह शिपाई कुठे कुठे आहे, किती जागा आहे, समांतर आरक्षणाप्रमाणे कुणाला किती जागा मिळणार आहे, हा संपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत आपण. तर पूर्ण व्हिडिओ बघा, नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन अपडेट तुम्हाला लगेचच मिळतील. चला तर बघूया आपण आज कारागृह शिपाईसाठी दक्षिण विभाग मुंबईमध्ये एकूण किती जागा आहे आणि काय आहे विशेष. इथे बघू शकतो आपण, नमूद केल्यानुसार कारागृह शिपाई संवर्गातील दक्षिण विभाग मुंबई येथे एकूण एकशे शहात्तर पदे रिक्त आहेत. एकूण रिक्त पदानुसार कारागृह शिपाई संवर्गाचे कप्पीकृत आरक्षण खालीलप्रमाणे तयार करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, इथे हे आरक्षण दिलेले आहे मुंबईसाठी स्पेशल, दक्षिण मुंबईचं आहे. ते वरती बघू शकता, वरती इथे त्यांनी कॅटेगरीनुसार विभागला आहे आणि इकडं समांतर आरक्षण आहे, आरक्षणावाईज त्यांनी विभागलेलं आहे. तर इथे बघू शकता आपण, वरती आहे अनुसूचित जागासाठी एकूण आठ जागा आहे आणि त्यांनी सर्वसाधारणसाठी चार आहे, महिलांसाठी दोन आहे, माजी सैनिकासाठी एक आणि अंशकालीन पदवीधरसाठी अशी जागा असणार आहे. नंतर आहे अनुसूचित जमातीसाठी एकूण चार जागा असणार आहे, त्यापैकी समांतर सर्वसाधारण दोन असणार आहे, महिलांसाठी त्यापैकी एक असणार आहे आणि एक असणार आहे माजी सैनिक. त्यानंतर असणार आहे इथे विजा अ, त्यासाठी एकूण चार जागा असणार आहे, त्यापैकी सर्वसाधारण दोन आणि महिलांसाठी एक, माजी सैनिकसाठी एक जागा आहे. त्यानंतर भजब म्हणजे भटक्या जमाती ब साठी एकूण चार जागा असणार आहे, त्यापैकी दोन सर्वसाधारण, एक महिला आणि एक माजी सैनिकासाठी आहे. नंतर भटक्या जमाती क साठी एकूण सहा जा सहा जागा आहे, त्यापैकी दोन आहे सर्वसाधारण, दोन महिला आहेत, त्यापैकी माजी सैनिकासाठी एक आहे आणि अंशकालीन पदवीधरसाठी एक आहे. त्यानंतर आहे भ ज ड, ड साठी आहे एन टी डीसाठी दोन जागा, सर्वसाधारण एक आहे आणि महिलासाठी एक असणार आहे. त्यामुळे विमाब्रसाठी तीन असणार आहे, सर्वसाधारणसाठी दोन असणार आहे आणि महिलासाठी एक आहे. इतर मागासवर्गीयासाठी एकूण एकवीस आहे, त्यापैकी सर्वसाधारण सात असणार आहे, महिलांसाठी सहा आहे, खेळाडूसाठी एक राखीव असणार आहे, प्रकल्पग्रस्तसाठी एक आहे, माजी सैनिकासाठी तीन आहे, अंशकालीन पदवीधरसाठी एक आणि गृहरक्षक दलसाठी एक अशा या एकवीस जागा विभागलेल्या आहे. त्यानंतर एस बी सीसाठी पण इथे जागा आरक्षित आहे, एकूण सोळा जागा आहे, त्यापैकी सर्वसाधारण चार जागा आहे, महिलांसाठी पाच, खेळाडूसाठी एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिक दोन, अंशकालीन पदवीधर दोन आणि गृहरक्षक दलासाठी एक असणार आहे. नंतर ई एस डब्ल्यूसाठी एकूण सोळा जागा राखीव आहे, त्यापैकी चार सर्वसाधारण, महिला पाच, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, माजी सैनिकासाठी दोन असणार आहे, अंशकालीन पदवीधर दोन आणि गृहरक्षक एक.
अशा अराखीव आहे ओपनमध्ये एकूण ब्याण्णव जागा, त्यापैकी चोवीस ह्या सर्वसाधारण असणार आहे. महिलांसाठी अठ्ठावीस राखीव आहे, पाच खेळाडू प्रकल्पग्रस्तासाठी पाच, भूकंपग्रस्तासाठी दोन असणार आहे, माजी सैनिकासाठी चौदा असणार आहे, अंशकालीन पदवीधर नऊ असणार आहे आणि गृहरक्षक दलासाठी पाच जागा असणार आहे. एकूण अशा ह्या एकशे शहात्तर जागा असणार आहे. तर या दक्षिण मुंबईमध्ये सर्वसाधारण जागा एकशे शहात्तरपैकी चोवीस या सर्वसाधारण असणार आहे. त्यापैकी त्रेपन्न जागा महिलांसाठी, आठ जागा खेळाडूसाठी स्पेशल आहे, प्रकल्पग्रस्तासाठी आठ जागा आहे, भूकंपग्रस्तासाठी एकूण दोन जागा आहे, माजी सैनिकासाठी एकूण सव्वीस जागा आहे, अंशकालीन पदवीधरासाठी सतरा आणि गृहरक्षक दलासाठी आठ अशा या जागा विभागलेल्या आहे. अनाथसाठी देखील इथे दोन जागा वॅकन्सी आहे, पण त्याला काही अटी आहे. महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक अनाथ दोन हजार बावीस प्र क एकशे बावीस त्यांनी तीन दिनांक दिले सहा चार दोन हजार तेवीसनुसार विभागनिहाय एकूण रिक्त पदांच्या एक टक्काप्रमाणे एकूण अशा दोन पदे त्यांनी दिली आहे. तर ही आपल्या जेल पोलीससाठी दक्षिण मुंबईसाठी वॅकन्सी आहे.